नमस्कार मंडळी, आजच्या कथेचे नाव आहे मुका विठ्ठल. चुलीत दोन चार लाकडं आणखी सरकवून म्हातारीने तिच्या त्या कोचे गेलेल्या पातेल्यात चहा उकळवायला ठेवला. उकळत राहणाऱ्या चहाप्रमाणेच म्हातारीचे मनही आतून ढवळून निघत होतं. तीन दिशेला गेलेले तिचे तीन पोरं, त्यातला धाकला तिला सोडायचा नाही, पण सगळ्यात मोठा अन मधला गेले खूप वर्षांनी तिचा मोठा साहेब झालेला पोरगा आज घरी येणार होता. खरं म्हणजे पोटचा गोळा घरी येणार म्हणून म्हातारी खूप आनंदात होती, पण मनातून धास्तावलेली. त्याला कारणही तसंच होतं म्हणा. जमीन जुमला शेतीवाडीचं काय ते निपटून टाकायचं म्हणून हे पोरगं वस्तीवर येणार होतं असं तिला धाकला बोलला होता. धाकला बाकी समजूतदार धोरणी निघाला. नाहीतर या दोघांनी तर म्हातारीला कित्येक वर्ष विचारलं देखील नाही. सुनांनी तर कधीही सणासुदीला पण म्हातारीच्या झोपडीवजा घरात पाय ठेवला नव्हता. असो, आता काय व्हायचं ते होईल. पोरगं येतंय घरी नातवाला घेऊन, तर तसा त्याला अजिबात दुखवायचं नाही असं तिने मनोमन ठरवलेलं. बाकी अशी ही म्हातारी खमकी होती म्हणा. आजवर येतील ते संकट झेलत ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, कधी मैलन मैल पायपीट करत लांबून पाणी आणून कित्येक जनावरं जगवली तिनं. काटकसर करून धन्याबरोबर सुखात संसार केला. एकदा रात्रीतून वस्तीवर चोर शिरले तर धन्याची झोपमोड होऊ न देता एकटीनेच खुरपणी हातात घेऊन पिटाळून लावलेले चोरं. तिचा धनी गेल्यापासून थोडी अबोल झालेली म्हातारी पण खमकी होती. फक्त पोरासमोर ती अगदी लोण्यासारखी वितळायची. आणि नातवंड बघायला मिळाली नाहीत अजून, पण तरीसुद्धा खूप जीव. यंदाच्या उन्हाळ्यात लेकरं बाळं घरी येणार म्हणून म्हातारीने घर अंगण सगळं कसं लख्ख सारवून घेतलेलं. तुळशी वृंदावनाला छान रंगरंगोटी केली. फडताळातलं कपाट छान रचून ठेवलेलं. एक नवा माठही घेऊन ठेवलेला. रानातली बोरं, चिंचा, विलायची चिंचा, पेरू, पपई आणि काय काय आणून छान निवडून ठेवलेलं. म्हातारीने नातवांसाठी आताशा लांबवर नजर जाईल तितकी नजर लावत म्हातारी खाटेवर यायच्या वाटेकडे डोळे लावून बसायची. तासनतास मधून मधून चंदाचा हंबरण्याचा आवाज आला की ती उठून परत कामाला लागायची. एवढ्या मोठ्या जमीन जुमल्याची मालकीण असलेली म्हातारी गावातही दरारा राखून होती. धनी गेले म्हणून कधीही हिंमत हारली नाही की संकटाला घाबरली नाही. उलट वस्तीला आधार वाटायचा तिचा.
वस्तीवरच्या बायका पोरं अडीअडचणीला म्हातारीचा सल्ला घेत खणखणीत आवाजात एकदा का म्हातारीने हाक मारली तर जागच्या जागी माणूस थबकून राहत असे. अंगात निळसर झाक असलेले मातकट रंगाचं नीटनेटकं स्वच्छ लुगडं, दोन्ही हातभर काचेच्या बांगड्या, गळ्यात तुळशीची माळ, कानात कुडी अन बुगडी, हनुवटीवर 3 ठिपके गोंदून घेतलेले, नाकात धन्याने हौसेने घालायला दिलेली नथ आणि कपाळावर तिच्या आवडत्या विठुरायाचा बुक्का, असा पेहराव करून म्हातारीने पहाटे पहाटे शेतावरल्या राखणदार महादेवाला अरे ये महादू, चा ठेवलाय तुझा, ये लवकर आटपून, अशी आरोळी दिली की म्हातारीने कामाला सुरुवात केली हे गाव समजून जायचं. पोरं बाळं नसली घरात तरी म्हातारी कधीच रिकामी दिसायची नाही कुणाला. धाकला कामावर डबा घेऊन गेला की दिवसभर तिचं काम सुरू राहायचं. चंदाला चारा आणि मागचं पुढचं अंगण झाड, शेंगा वाळवून ठेव व कुठे भाज्या लाव, चिंचा फोडून ठेव, मिरच्या खुडून ठेव, कापूस वेचून आणि मग त्याच्या वाती वळत बस, धान्य निवडून ठेव, शेण आणून गौऱ्या थाप, कधी जमीन सारव तर कधी अडल्या नडलेल्याला मदत कर, असे कितीतरी काम हाताने अंगवळणी पाडून घेतले होते. त्यात भर म्हणजे हरिपाठाचा नेम कधी मात्र म्हातारीने मोडला नव्हता. तिने स्थापन केलेल्या विठ्ठल मंदिरात हा नेम चाले आणि हरिपाठानंतर न चुकता म्हातारीच्या हातचा घरच्या दुधाचा चहा सगळ्यांनी घ्यायचा हा नेम चाले. त्या चुलीवरच्या चहाची रंगत काही वेगळीच, कारण मग त्या चहासोबत गावच्या वेशीच्या इकडच्या तिकडच्या गप्पा रंगत आणि तिन्ही सांजा झाल्या की सगळे आपापल्या घराच्या दिशेने जात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशीची चहाची वाट बघत ह्यो कपभर चहा ह्या थकलेल्या जीवाला पाजून माझी ओंजळ समाधानाने भरून जाते हो, असं म्हणत म्हातारी आनंदाने सगळ्यांना चहा पाजायची. ह्या चहानेच बांधून ठेवलेत माझ्या माणसांना, लय काही नाही करत मी, म्हणून ती वेशीवरच्या वासुदेवालाही चहा पाजायची. ह्या इतक्या वयातही म्हातारी कशी तुकतुकीत आहे आणि सगळ्यांचं करती, असं काहीतरी कानावर पडलं की समोरच्या मंदिरातील विठोबाला तिथूनच नमस्कार करून म्हणायची, माझं काय खरंय बाबा, ह्यो तो इठुराया करून घेतो माझ्याकडून, लय जीव आहे त्याचा माझ्यावर. माणसापरीस कधी भक्तासंग बेईमानी नाही की धोका नाही. विठ्ठलाचा म्हातारीवर जीव होता तसा तिचाही विठ्ठलावर भारी जीव. जीव ओतून ती त्या एकसंध काळ्या पाषाणाला मनापासून पूजायची. सणासुदीला काही गोडधोड केले की पहिला नैवेद्य तिच्या विठ्ठलाला दिल्याशिवाय ती पाणी देखील प्यायची नाही, थंडी असो वा वारा.
की ऊन, तिच्या विठ्ठलाची ती खूप काळजी घ्यायची. त्याच्यापाशी मन मोकळे करत गप्पा मारायची. काही अडलं नडलं तर विठ्ठलाशी एकरूप होऊन बोलायची. तासनतास भूपाळीला, काकड आरतीला तर लोकांना सांगायची, बघा माझा इठुराया कसा बोलतो माझ्याशी. म्हणतो माणसानं माणसाशी माणूस बनून वागावं, अडल्या नडलेल्याला मदत करावी, आंधळ्याचा डोळा बनावं, लंगड्याचा पाय बनावं, मदतीला धावून जावे, कोणाची तरी काठी होऊन जगावे. लोकांनाही मग खरंच वाटायचं म्हातारीचं. ते म्हणत, लय भाग्यवान आहे बघा म्हातारी, विठोबा प्रत्यक्ष बोलतो तिच्याशी. एके दिवशी पावसाळ्यात गावच्या नदीला पूर येतोय हे कळल्याबरोबर म्हातारी दिवसभर विठुरायाच्या पायाजवळ जाऊन बसली. म्हणाली, माझ्या भोळ्या विठुराया, गावाला पूर आला तरी मी काही इथनं हलत नाही मरेस्तोवर. तुझ्या संगच राहिले तर राहिले, नाहीतर जाईल. तूच आता जे करशील ते खरं. तसा तो पूर रात्रीतून आला तसा ओसरलाही. म्हातारीने मात्र अश्रूंच्या पुरावाटे तिच्या त्या लाडक्या विठुरायाला न्हाऊ घातलेलं आठवतंय. आज तो दिवस आला आणि म्हातारीला लांबूनच तिचा साहेब पोरगा, सुनबाई आणि 3 वर्षाचा नातू दिसला. तशी म्हातारीची लगबग सुरू झाली. पोरगा भेटल्याच्या आनंदापेक्षा नातू भेटण्याचा आभाळभर आनंद म्हातारीच्या त्या झोपडीत काही मावत नव्हता. आल्या आल्या तिने लेकाला आणि सुनेला पोटभर जेवू घातले. पण तिचा आनंद फार काळ टिकला नाही. साहेब पोरगा म्हणत होता की आता हे जमीन जुमला शेतीवाडी विकायला हवी. म्हातारीने पण त्यांच्यासोबत शहरात जाऊन राहावे. तशी म्हातारी बेचैन झाली. अरे पण का म्हणून असं करायला लागतं ते तर सांग बाबा. तसं सुनबाई बोलली, तुमच्या नातवासाठीच. तशी बिचकून म्हातारीने बाहेर खेळणाऱ्या नातवाकडे बघितलं. आई ते बोलत नाही ग जन्मापासून. आजपर्यंत एकही शब्द बोलला नाही तो. त्याला उपचार करण्यासाठीच पैसे हवेत म्हणून हे जमीन जुमला. तसं त्याचं बोलणं अर्धवट सोडून म्हातारी उठली आणि नातवाला कडेवर घेऊन ती झप झप पावलं टाकत विठोबाच्या देवळात गेली. त्याच्या पायावर नेऊन ठेवलं ते पोरगं. म्हणाली, तूच म्हणतोस नवं, माणसाने माणसाशी माणूस बनून वागावं, आंधळ्याचा डोळा बनावं, लंगड्याचा पाय बनावं. मग आता माझ्या बाळाला का असं ठेवलंस? असं म्हणत परत घरात येऊन रात्रभर जागून काढली तिने. पहाटे पहाटे म्हातारी उठली आणि सवयीनं तिनं तिच्या लाडक्या इठुरायाला नमस्कार घातला आणि त्याच कोच गेलेल्या पातेल्यात चहा उकळवायला ठेवला. तसा तिचा नातू डोळे चोळत समोर येऊन उभा राहिला आणि पातेल्याकडे बोट दाखवून बोलला, चहा दे ना. तशी म्हातारीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहायला लागले.
त्याच जागी तिने भक्तिभावाने विठुरायाला नमस्कार केला. मात्र त्यानंतर म्हातारी कधीच विठ्ठलाशी बोलू शकली नाही, कारण तिचा विठ्ठल आता कायमचा मुका झाला होता. तर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल नक्की लिहा.